नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या 3 विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या 3 विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना आंबिया बहार सन 2023-24 मध्ये राज्य हिस्साची रुपये 26,37,79,192 इतकी रक्कम विमा कंपनीसह अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या फलपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक ध्येय अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावे याकरिता राज्यात प्राधान्याने पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना राबवण्यात येत आहे. विविध हवामान धोक्यामुळे फलपिकांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट येते. पर्यायाने शेतकऱ्यांच्या अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबीचा विचार करून शेतकऱ्यांना फलपीक नुकसान भरपाई मिळवण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना राज्यात सन 2021-22, सन 2022-23 व सन 2023-24 या 3 वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी व पपई या 9 फलपिकांसाठी 30 जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक धरून HDFC Ergo General Insurance Company Limited, Reliance General Insurance Company Limited व भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड या 3 विमा कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक 1 मधील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजना आंबिया बहार सन 2021-22 व 2023-24 साठी भारतीय कृषी विमा कंपनीने मागणी केल्यानुसार राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याची कृषी आयुक्तालयाने मागणी केल्यानुसार आंबिया बहार सन 2021-22 साठी 2,79,391 रुपये व सन 2023-24 साठी 344,59,08,245 रुपये असा एकूण 344,61,87,636 रुपये इतका निधी संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी पुनर्रचित हवामान आधारित फलपीक विमा योजनेत आंबिया बहार सन 2023-24 या आर्थिक वर्षातील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाची रक्कम 26,37,79,192 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ क्रमांक 4च्या पत्रान्वये विनंती केली होती. त्यास अनुसरून 26,37,79,192 रुपये इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाची विचाराधीन होती. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. शासन निर्णयमध्ये काय सांगण्यात आला आहे बघा. पुनर्रचित हवामान आधारित फल पीक विमा योजना अंबिया बहार सन 2023-24 अंतर्गत कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान पोटी अंबिया बहार सन 2023-24साठी 26,37,79,192 रुपये इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड यांना उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी 26,37,79,192 रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून या 3 विमा कंपन्यांमार्फत राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, पहिली विमा कंपनी बघा भारतीय कृषी विमा कंपनी, दुसरी बघा HDFC Ergo general insurance company आणि मित्रांनो तिसरी बघा रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी. या तिन्ही विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.